मांढरदेवची श्रीकाळेश्वरी अर्थात मांढरदेवी. महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यातील वाई तालुक्यातील मांढरदेव येथील काळेश्वरी उर्फ काळूबाईची वार्षिक यात्रा पौष महिन्याच्या पौर्णिमेला असते. तिला शाकंभरी पौर्णिमा किंवा चुडी पौर्णिमा असेही म्हणतात. समुद्रसपाटीपासून पाच हजार फूट उंचीवर असलेल्या गर्द करवंदीच्या वनराईत विराजमान झालेल्या काळूबाईचे स्थान भौगोलिक पट्ट्यात शंभू महादेवाच्या डोंगर रांगेत पुणे व सातारा या दोन जिल्ह्यात तसेच वाई, भोर, खंडाळा या तीन तालुकांच्या सरहद्दीवर शिखरावर वसलेले आहे. वाई शहराच्या उत्तरेकडे मांदार नावाचा पर्वत आहे, तोच हा मांढरगड. अवघ्या वीस किलोमीटर अंतरावर असलेल्या मांढरदेव येथे जाण्यासाठी साताऱ्यावरून वाई मार्गे तर पुण्यावरून भोर मार्गे जाता येते. द्वापर युगाच्या अखेरीस द्वैतराजा रत्नासुराचा सेनापती देवीलाख्य या असुराच्या त्रासापासून ऋषीमुनींची सुटका व्हावी म्हणून मंडाबाईनेच आदिमाता पार्वती देवीला हाक मारली होती. देवीही तिच्या हाकेला धावून आली. या युद्धात काळभैरवनाथाने देवीला सहाय्य केले. पौष महिन्याच्या पौर्णिमेला मध्यरात्री दैत्याला ठार केले. मांडव्य ऋषींच्या नावावरून देवीचे नाव मांढरदेवी आणि गावाचे नाव मांढरदेव असे पडले. त्यांनी हिरड्याच्या झाडावर आश्रम बांधून शंभू महादेवाची तपसाधना केली. त्या ठिकाणी मंडेश्वर महादेवाचे मंदिर आहे. त्यालाच मांढेश्वर असेही म्हणतात. हे ठिकाण मंडाबाईच्या मंदिराच्या उजवीकडे थोड्या अंतरावर आहे. देवीने पौष पौर्णिमेच्या रात्री दैत्याचा वध केला आणि विजयी झाली. म्हणून आजही पौष पौर्णिमेला देवीची मोठी यात्रा भरते. या काळात लाखो भाविक देवीचे देव्हारे घेऊन गडावर येतात. ढोल, झांज ही देवीची प्रमुख वाद्ये आहेत. भाविक गडावर चुली पेटवून देवीला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवतात. पौष पौर्णिमेच्या मध्यरात्री देवीचा मुखवटा पालखीत बसवून हजारो वाद्यांच्या गजरात देवीचा छबिना काढला जातो. देवीचा छबिना या यात्राचे उत्सवाचे मुख्य आकर्षण असते. मग या अशा मांढरदेवीला तुम्ही नक्की भेट द्या. जय मा अंबे.